नमस्कार. आज ब्लॉग चालू करायला वेळ केला. आता संध्याकाळचे 4 वाजत आलेले आहे. इकडे मी ठेवलेलं आहे चहा आणि दूध. तर सकाळपासून काही झालं नाही चालू करणं ब्लॉग. आता सगळी साफसफाई वगैरे आवरली, सगळं झाडून वगैरे घेतलं. आणि आज वातावरण आहे ना ढगाळ झालेलं आहे, असं वाटतं पाऊस पडतो की काय. अजिबात ऊन नाही आहे आज, नुसतं ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर आता चहा वगैरे घेते. वाजलेत 4 वाजलेतच. आता बघू कधी उकळतो चहा बारीक गॅसवरती. मला असं वाटतं गॅस संपतो की काय आता मग, कारण मी अजून फ्रेश नाही झाले, तसंच काम करत बसले होते तसंच उठले. कारण आज संध्याकाळी बाहेर जायचं, त्यामुळे म्हटलं संध्याकाळी जातानाच फ्रेश होऊ, तोपर्यंत चहा वगैरे पिऊन घेऊ. तर भेटू चहा पिताना. चहा झालेला आहे. चहा आणि हे असे हे आणलेले होते काल, ते खाते आणि मग थोडंसं काम करते. आज लवकरच काम बंद करणार आहे, कारण बाहेर पण जायचं आहे त्यामुळं. कारण मार्गशीर्ष गुरुवार येतो आहे, तर मला काही सामान पण आणायचं आहे. तर आता संध्याकाळी जातानाच भेटते, कारण आता खूप वेळ झालेला आहे, काम वगैरे करून घेते. हा दुपारी चहानंतर मी आत्ताच आहे बोलतीये. आता माझं आवरलं काम वगैरे, 6 वाजता संपवलं. आणि मला आता मार्गशीर्ष महिना येणार आहे ना आपला, तर मग मार्गशीर्ष महिन्यासाठी आहे ना मला हे हवं आहे, ते देवीचा मुकुट असतो ना मुखवटा, हा तो हवा आहे. तर मग मी ते आणायला चालली आहे. आता कधी आता मार्गशीर्ष तर लागलाच आज, तर गुरुवार कधी येतो? अरे कॅलेंडर नाही चेंज केला. गुरुवारी, हा गुरुवारी येणारा हा पहिला गुरुवार असेल, तर त्यासाठी मला ते हवं आहे. तर मी कोल्हापूरला गेले तर मला लक्षात नाही आलं, तर खूप दिवस झाले त्याला पण जाऊन. तर मला ते आणायचं आणायचं ते राहूनच गेलेलं आहे. तर मग आता बघू आता इथं भेटतो का मला, शक्यता कमी आहे पण बघू आता. व्हॅसलीन लावून घेते हाताला, घड्याळ वगैरे घातलं. आता जर देवपूजा करते आणि लगेच निघते, कारण आता संध्याकाळ होती ना, मला चालत जावं लागतं. मिस्टरांच्या ऑफिसपर्यंत चालत जाईन, कारण जवळच आहे ना त्यांचं, तर तिथंपर्यंत चालत जाईन आणि मग तिथून मग रिक्षानं वगैरे जाईन आम्ही दोघंजण.
संध्याकाळी तेवढंच फिरणं पण होईल माझं, कारण दिवसभर बसून बसून नको वाटतं. आता देवपूजा करून घेते पटकन आणि लगेच निघते. तर बघू आपण रस्त्यामध्ये आपल्याला काय काय दिसतं. आज भेटला तर बघू तर मुखवटा वगैरे, फुलं काय वगैरे त्याच दिवशी आणलं तरी मग चालेल. आता मग बघते आणखी काय काय भेटतं. कसं लय शक्यता कमी आहे भेटणं इथं, कारण इथं एवढं काही जास्त भेटत नाही. लोक मुंबईवरूनच खरेदी करते जास्त, इथं काही एवढं मार्केट नाही आहे तसं. पण प्रयत्न तर करू, भेटला तर भेटला. तर भेटू आपण मध्ये मार्केटमध्ये काय काय भेटतं बघू आपण. आता देवपूजा पण झाली आणि मग आता निघते, कारण झाले 6:30 वाजलेच, कुठे 6:15 वाजले, सॉरी 6:15 झाले. अशी देवपूजा वगैरे केली पटकन. आज काही इतकं जास्त नाही केलं, खूप अंधार होतो, मग चालत जायला लागतं ना इथून मेन रोडला. तर चला भेटू रस्त्यामध्ये. माझ्या मोबाईलला आहे ना सिम कार्ड नाही बसत, खराब झालेलं आहे ना मोबाईल. तर यामध्ये मी सिम कार्ड टाकते माझं आणि ह्याला कनेक्ट करते आणि मग कॉलिंग वगैरे करते. शक्यतो कॉलिंग तर नाहीच लागत, म्हणजे मी वापरतच नाही कॉलिंगला, फक्त घरच्यांना वगैरे करायचं असेल तर ह्यांच्या मोबाईलवरून करते. आता आवरते आणि निघते. कुलूप वगैरे बाहेर ठेवलेले आहे, कारण हे मग कॉलिंगसाठी आपल्याला असं बाहेर जायचं असलं तरच मग कॉलिंगसाठी लागतं, नाही तर मग व्हॉट्सअप कॉलिंगवरती होतं सगळं. असं संध्याकाळचं वातावरण आहे. वाजले 6:30 वाजतच आले, लगेच अंधार पडतो आणि पार रस्त्याला कोणीच नसतं, शांत असतं. मला पण व्हिडिओ बनवायला नको वाटतं मग शांतता असते तर. असं रस्त्याला शांत वातावरण आहे. इथे एक नवीन शॉप झाली, इथं फक्त मसाले भेटते. आणि असं छान वाटतं वातावरण, पण नको वाटतं व्हिडिओ शूट करायला, लाज वाटते थोडी. असं मेन रोडला फक्त थोडीशी धावपळ असते संध्याकाळी, ते पण घरी जायला. 7 नंतर तर कोणीच नसतं इथं. आता मी दुकानापर्यंत आली आहे जवळ चालत, अजून आहे भरपूर. ते दुकान गेलं मागं. बस आज लवकर आली.
लोक बघते मी काय बडबडते अंधाराचं. हे तर दिसत तर नाही. ते कंपनी आहे ही दिसतीये ती. ती ट्रेन पण चालली बघा ती. आवाज येतो का? हा, तर सांगत होतो ही कंपनी आहे ना मच्छीची आहे. हां, आले मी चालत. लोक येते ना तर नको वाटतं. इथे आहे ना मच्छी चे प्रोडक्ट बनते, मच्छीची पावडर, औषधं वगैरे. आणि सुक्या मच्छी आहेत ना ते बाहेर देशात पाठवले जाते. भरपूर मोठा प्लांट आहे. आता मिस्टरांच्या ऑफिसच्या जवळ आले, म्हणजे आतल्या साईडला आहे. रस्त्यावर तर कोणीच नाही. समोर लेडीज एक चालली आहे. फिरायला येणारे लोकांनी जॉबवरून काय घरी बिरी जाणारे असते ते. घरापासून 2 किलोमीटर आहे, पण कसं चालायचं होत नाही. रस्ते जरा हे असते ना, खालीवर खालीवर, त्यामुळे मग नको वाटतं, पाय भरून येते. हे तर चालायला लय छान आहे. असं इथून एक रस्ता जातो, तर तिकडं आतमध्ये आहे त्यांचा रस्ता, नाही तर ते पुढच्या रस्त्याने येतील. बापरे, लय दिवसांनी आले ना तर असं थकायला झालं. भरपूर असं चढ उतार आहे, थकून जातो ना. तुम्हाला इकडे रिक्षा भेटणार ना बस, पायी किंवा मग स्वतःची बाईक. बापरे, कोणीच नसतं. एक दोन लेडीज चालले जॉबवरून घरी. दररोज येणाऱ्यांच्या हालच पायी. मेन रोड तिकडे पुढे अजून डीमार्ट पण जवळच आहे आम्हाला. सगळ्या कंपन्या वगैरे आहेत सगळ्या इकडे. इलेक्ट्रिक असतं ना आपलं वायरमॅनांचं, ते आहे. आता येतील मिस्टर इकडं, समोरच्या रोडने येते. इथे सगळे ऑफिसेस वगैरे आहे. सगळे खाते गव्हर्मेंटचे वगैरे इकडंच आहे. शिक्षण खातं वगैरे, आपल्या बोर्ड, SSC बोर्डाचे ऑफिस वगैरे सगळे इकडंच आहे. सगळे जॉबवरून घरी चालले. आले आले. दिसत नाही अंधारात, उजेडात ये. हा, दिसलं दिसलं समोरचं. काय कसा मग गेला दिवस आजचा?
आज आज शांती, कामावरती.
हा का?
होय.
सोमवारचा दिवस जरासं हे असतं हे ना, कामं भरपूर असते.
हो.
लय दिवसाने आले तर पाय भरून चालले.
होय, चल आता थांब, मी कट करतो आता.
हा, करा बंद मोबाईल. हे असं मार्केट, मला जे पाहिजे होतं ते मिळालं छान.
मागं दाखव.
इकडून आलो ना आपण. असं भरपूर आहे मार्केट मोठं. चला, दुकान शोधायचं आम्हाला एक, ते शोधतो.
असं इथं मार्केट भरते संध्याकाळचे, भाजीपाला.
अरे, रस्ता दिसतोय.
बघूया, थांब. अरे ते
नाही तर कुठेतरी कर.
केलं.
इकडे भाजीपाला भेटतं का नाही काय माहीत. हे इथं राम मंदिर आहे, दिसते का? हा, हे राम मंदिर. इकडे हे जैन मंदिर, म्हणून त्याला राम आळी म्हणते. टिळकांचं घर पण इथंच आहे हा, जवळ. हे मार्केट, राम मंदिर. हाय हाय हाय.
होय, हाय, हाय. मिळालं, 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 मिळालं. दाखवतो ते.
मग काय म्हणते?
काय आज कामावरून?
हा का, काय सांगितलं ऑर्डर? मग आलो जेवायला हॉटेलमध्ये. छान आहे म्हटलं. ते हे मला पाहिजे होतं असं सगळं कर. हे असं मस्त वस्त्र पण घेतले, घरी गेल्या दाखवते आता. आधी ऑर्डर देते जेवणाची. माझी व्हेज थाळी आणि यांची नॉनव्हेज आणि बांगडा फ्राय. कसं आहे जेवण?
छान आहे. मालवणी पद्धतीने.
मस्त. आता आम्ही जेवण घेतो. जेवण वगैरे झालं, आम्ही रिक्षाची वाट बघतोय आणि इथं थांबलेलो आहे. इथं आम्ही गेलो नाही कारण मंदिर आहे ना, म्हणून मग नॉनव्हेज खाल्लं तर मग नाही गेलो. आता रिक्षा बघू आपण, हे येते का.
मस्त त्याचं वर्क करणं हे आपण घरी केलं असतं, पण ते भेटत नाही ना इथं जास्त हे कुंदन वगैरे.
सगळेच कुंदन मिळतील असं नाही ना, आणि
हां, पण मग तयार आहे, मग तेच जाऊ दे ना.
थोडं सरासरी सारखे पण मिळाले तर ते पण नाही मिळणार असं आहे. छान आहे, एक नंबर खरं. ची पुस्तकं पण आणली.
ही पुस्तकं आणली अशी, किती 5 आहेत ना?
हो, 5.
5 पुस्तकं द्यायला, कारण सारखं सारखं काय जाणं होणार नाही तिकडं. बघू आणि काय लागलं तर मग आणखी आणू.
हे असं सर्व.
आणलं थोडंफार फुलं वगैरे आणू त्याच दिवशी. आता हे तर सगळं सामान आणलं. आज तर काही जास्त ब्लॉग बनवलेलं नाही आहे, थोडाच बनवला, कामामुळे झालं नाही.
आज मला मग जॉबवरून हे खरेदी करायसाठी
घेऊन गेलो.
घेऊन गेलो मी. मग माझं हो कर्तव्य ते.
मग जेवण पण दिले की तेवढंच.
हो.
मग आता 9 वाजत आले, आता उद्या भेटू.
हो, बाय.
बाय. कसा वाटला सांगा.
आजचा ब्लॉग कसा वाटला सांगा.
Bye, good night.
Good night.